शेतकरी मित्रांनो, पोळ्याची अमावस्या कापूस या पिकासाठी खूप महत्त्वाची असते आणि पोळ्याच्या अमावस्याच्या वेळेस फवारणी घेणं फार आवश्यक आहे, कारण पतंग जे आहेत मित्रांनो त्यावेळेस अंडी घालत असते आणि त्या अंडीपासून मोठ्या प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव हा कापूस या पिकावर पाहायला मिळतो आणि मोठ्या प्रमाणात नुकसान ही कापूस पिकाचं होत असतं. पाते लागले तरी पात्यांची गळ आणि पात्यांची नासडी ही मोठ्या प्रमाणात या पतंगमुळे, अंडीमुळे होत असते. तर त्यासाठी पोळ्याची फवारणी जी आहे ती फार महत्त्वाची आहे. तुम्ही पोळ्यापासून 3 ते 4 दिवस म्हणजे पोळा, पोळ्याचा दुसरा, तिसरा, चौथा दिवस पर्यंत ही फवारणी घेऊ शकता. यामुळे तुमचं नुकसान हे टळू शकतं मित्रांनो. तर यासाठी आपल्याला पतंग आणि अंडीचं नायनाट करण्यासाठी मित्रांनो तुम्ही प्रोफेक्स सुपरचा वापर करू शकता. प्रोफेक्स सुपर साधारण पंपाला तुम्ही 35 ते 40 मिली प्रमाणे याचा वापर करू शकता. त्याचसोबत आता सध्या ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे रस शोषणारे कीटक म्हणजे मावा, थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी याचाही मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव हा आपल्या पिकावर झालेला असतो. तर त्यासाठी आपल्याला लान्सर गोल्ड घेऊ शकता किंवा टपूज जे आहे मित्रांनो, या दोन्हीपैकी एक कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे. साधारण 40 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे, म्हणजे रस शोषणारे कीटक जे आहे त्याचा प्रादुर्भावसुद्धा आपल्याला कमी करता येईल, त्याचा नायनाट हा आपल्याला करता येईल मित्रांनो. तर त्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त पाते हे आपल्या पिकाला लागावेत, तर यासाठी आपल्याला जे आहे बायोविटा एक्सचा वापर करायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त पाते लागतील, फुलं लागतील मित्रांनो आणि कैऱ्यासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होईल. तर यासाठी बायोविटा एक्स जे आहे आपल्याला 40 ते 50 मिली प्रतिपंप याचा वापर शेतकरी मित्रांनो यावेळेस करायचा आहे. आणि तुम्हाला जर असं वाटलं की वॉटर सोल्युबल म्हणजे विद्राव्य खत वापरायचं आहे, तर तुम्ही विद्राव्य खतामध्ये 1261 किंवा 13-40-13 या दोन्हीपैकी कुठल्याही खताचा वापर शेतकरी मित्रांनो या फवारणीला करू शकता. आणि पात्याची जी वाढ आहे ती झालेली दिसेल, हिरवेगारपणा तुम्हाला दिसेल, पात्याची गळ ही कमी प्रमाणात झालेली दिसेल मित्रांनो. ही फवारणी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे जास्त खर्च करण्यापेक्षा ही जर व्यवस्थित फवारणी केली तर शेतकरी मित्रांचा जास्त फायदा हा होऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे ही फवारणी करा आणि आपला फायदा करून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून आपले जेवढेही शेतकरी मित्र आहे कापूस उत्पादन घेणारे त्या सर्वांना शेअर करा मित्रांनो. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आतापर्यंत Agro India Guru आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.